अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचाही ब्लॉग असा आहे की आपण आज आलेलो आहोत बाईकडे, कारण मी आयफोन घेतलेला आहे आणि आयफोन घेतल्याच्या नंतर बाईचा एकही व्हिडिओ केलेला नाही. तर म्हटलं आज पहिला व्हिडिओ बाईचा आपण बनवूया आपल्या मोबाईलमध्ये आणि त्याची क्लॅरिटी पण चेक करायची होती, बाईचा आशीर्वाद पण घ्यायचा होता. त्यानिमित्त बाईची भेट घेण्यासाठी आलो होतो. काही गप्पा गोष्टी आपण बाईसोबत करणार आहोत. चला तर मित्रांनो, आता बाईकडे आलेलो आहे घराच्या आतमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची जर झाली, 102 वर्ष आजी आहे.
हो, हाय ना.
आता प्रत्येक लोक मला नेहमी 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 कमेंट करतात. मित्रांनो, कमेंट अशा करू नका की तुम्ही नेहमी तुम्ही सांगता की तुम्ही तुमच्या जागेवर ठीक आहे, तुम्ही काय म्हणता की तुम्ही व्हिडिओमध्ये आजी आजी म्हणा, आई म्हणा. अहो, मी सांगून सांगून थकलोय. आमच्या इकडे प्रथा आहे, प्रथा आहे. आणि दुसरी गोष्ट, जिल्हा बदलला की संस्कृती बदलते, जिल्हा बदलला की भाषा बदलते, जिल्हा बदलला की राहणीमान बदलतं, जिल्हा बदलल्याच्या नंतर माणसाचे खानपान बदलतं, तसंच भाषामध्ये आपापली संस्कृतीसुद्धा बदलली जाते. आमच्या गावामध्ये पूर्ण गावची गाव लहान वय वृद्धापासून आजीला ह्या बाईच म्हणतात, त्यामुळे आम्ही सुद्धा बाईच म्हणतो.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर 102 वर्षे जे आजीचे जे झालेलं आहे वयोवृद्ध, ते आजीच्या ह्या 102 वर्षाच्या पाठीमागे आजही आजी कणखर अशी जी चालते फिरते, त्याच्या पाठीमागचं जर कारण जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ एक सेकंड सुद्धा तुम्ही स्किप करू नका, कारण खूप तुम्हाला फायदेमंद होणार आहे. जर भरपूर आयुष्य जगायचं आहे तर जी आजी खाद्य खाते ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. चला
गेले. मला पुसत असलात मी त्यांची.
बाई, कशात?
लय चांगली.
बरं, आज आलो तो ह्याच्यासाठी की नवीन मोबाईल घेतलाय, म्हणलं तुमचा आशीर्वादही घ्यावा.
होय ना, ऐकते ना मग. हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की मोबाईलमध्ये आपल्याला क्लॅरिटी चेक करायची होती, तर आज पहिला व्हिडिओ मोबाईलमध्ये तुमचा बनतोय.
हं, हं.
तर आमच्या लोकांना बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की आजी असं कोणतं खाद्य खाते जे 102 वर्षे आजी आजही चलते फिरते, स्वतःची कामं करते, तर त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे, तुमचं खाद्य काय आहे?
<laughs> हो. आमचं काय, आमचं खादं काजू, बदाम, डीक, खोबरं, खरका हे कुटायच्या आणि सकाळचं उठलं म्हणजे मग 2 चमचे खायचं.
हं? हां हां.
तिथून मग चहा, पाणी, खाणं पिणं, म्हणजे तब्येत माझी ठीक राहते.
अच्छा,
हो.
तर हे बाई तुमचं रोजचं खाणं आहे हे?
हो, रोजचं खाणं, रोजचं खाणं.
तर हे कधीपासून खातात बाई तुम्ही?
हे काय,
हां,
ह्याला खडी फोड आहे तेव्हापासून.
म्हणजे बरेच दिवस झाले म्हणायचं मग.
हो, खडी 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 फोडायली.
म्हणजे 72 पासून.
सारणीला जात होते खडी फोडायला गावातून. 8 वाजायचं तिथं हाजीर.
म्हणजे 1972 ते 28 आणि हे 25, 43 वर्ष झालं तुम्ही खातात.
बघा. बस हो.
बापरे बाप! बरं, ह्याच्या पाठीमागं कारण काय बाई? नेमकं हे खाण्याच्या पाठीमागं कारण काय? काय होतं शरीराला?
औषध.
हं.
तबीयत ठीक राहते, राकोंडा होत नाही.
हां.
आलं का ध्यानात?
हां.
म्हणजे डिकापासून सर संततीन आदर. जसे आपण काही बी तुमचं आता ते खादं तुमचं असतंय, आता आम्ही वंजारीत आम्ही खात नाहीत म्हणून सांगते मी.
हां, हां.
तर तुम्हाला ती गड्या माणसाला हो अगर तुम्ही हायत म्हणून ते खाल्ल्यावर तुम्हाला संतती वाटते ना?
मटण खाल्ल्यावर.
असं.
हां, हां.
तसं आम्हाला ही खाल्ल्यावर संतती घडते.
अच्छा, हे बरं, ह्याला काय म्हणतात नेमकं?
जीवाला.
पंजिरी का?
डिकवाडा.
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 अच्छा.
हे म्हणजे लहान थोर मग आमच्यात तुमच्यात समजात ही बाळातीन बाई झाली ना तर समधी हिची तबीयत ठीक राहते हे खाल्ल्यावर.
हं. अच्छा. बरं, ह्याने कंबर जरी दुखत असेल तर?
हां हां, दुखते राहते राहते त्यानं.
बरं, हे बनवायचं कसं बाई?
नाही, सांगते ना.
हं.
<clears throat> डिक फोडायचा.
हां.
मग आता कशानं उकळात कुचायचा नाही झालं तर आता आमचं वयवर्ध झाले.
हां. बरोबर.
आम्ही काय करायचं, फोडायचा पाट्यावर आणि जात्यावर दळायचा.
हां. बरं.
आता ती दळलेलं किती तुम्हाला दाखवीन मी.
बरं.
हो, काही बी दळलेलं जातं केवढं ते वाकती त्यानं दळायचा.
हे जातं आहे मित्रांनो आणि ह्या जात्यावर बाईचं पूर्ण हे दळण असतं ह्याच्यावर आणि याच्यावरतीच बाई पूर्णपणे हे डिकोड्याचं खाद्य तयार करते.
आणि त्यानं दळायचा. हं, हं. त्याच्यात. हं, हं,
आणि ह्याच्या पाठीमागे कारण असं आहे की काजू, बदाम, डीक, खोबरं, खारीक हे जे आहे ते पूर्ण कुटायचं.
हं, हं. हो.
आणि त्या डिकाचं नाव काय बाई? मला त्या दिवशी तुम्ही सांगितलं होते, कोणता जे डिक आहे तो?
ते काय धामोड्याचा.
धामोड्याचा डिक म्हणून आहे. जर तुमच्याकडे भेटत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण ते खाल्ल्याच्या नंतर जर कुठल्याही आपल्या घरामधील कुठल्याही व्यक्तीला जर थोडाफारही कमरेचा
हो हो. हं, हं. किलोभर तूप खाल्लेलं आणि दोन दोन छटाक्षी करून खाल्लेलं बरोबर आहे. तूप तणाचं राहतं.
हे आता बाईनं मला हे खाण्यासाठी दिलेलं आहे बघा.
हो हो, दिले दिले.
आणि हे एवढं म्हणजे हे आहे, हे तुम्हाला दिसतंय हे, तर हे अशा प्रकारचं हे खाद्य हे तयार झालेलं आहे.
हं, हं.
तर ह्याला बाई कसं खायचं, म्हणजे नेमका ह्याचा वेळ का काही असा असेल तर काही?
काय नाही का नाही, सकाळी खायचं.
हां.
सकाळी चहाच्या अगोदर खायचं.
चहाच्या अगोदर 2 चमचे का होईना पण ते चहाच्या अगोदर खायचं.
हो. खायचं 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 खायचं.
तर मित्रांनो, हे तुम्हाला सांगतोय मी की ह्याच्यामध्ये हे अवश्य एकदा खाऊन बघा.
समधी सक्ती त्याच्यात.
ह्याच्यात ना?
हो, खोबरं नुसतं खाल्लेलं बरोबर आणि हे डिकाचं खाल्लेलं नुसतं बरोबर. मी त्याच्यात साखर दळीते, डिग दळीते आणि खोबरं आपलं खिसायचं आणि उकळात कुटायचं आणि मग त्यांचा काही मिक्स करायचं समजा जाण्याचं. हे कर कसं केलं हे बघ, हे बघ.
हां.
हे बघा, आजीचं हे खाद्य तयार झालं हे.
हा, हो हो, तयार केलं हे.
आणि हे खाद्य किती दिवस चालतं बाई आता हे?
हा, महिनाभर जातो ना.
किती दिवस चालतं आता हे? महिनाभर ना?
कुणी पाहुणा रावळा आला तर मग त्याला हितकं.
हां.
हो, कुणी बी आलं तरी. माझ्या जावयाला प्रसन्न केलं तर 2 तासाची मुदत राहिली होती औरंगाबादला.
हां. हं. हं.
तर मी 500 डिग दळून घातलेला आहे त्या जावयाला माझ्या नारवाडीच्या.
हां.
हो, 2 दिवसाची मुदत राहिली होती.
त्याने फरक पडला का त्यांना?
काय आता काम करते ते तिथं काय चुक चुक आता आहे तर ना, आता येते ना 2-4 रोजाला खबरीला माझ्या.
आहेत आता? हो का?
आलं म्हणजे दाखवीन, नाही तर आपण मुदामच केजला जाऊ बघून येऊ.
नक्की, नक्की, नक्की.
हं, हं.
तर मित्रांनो, असं आहे हे बाईचं खाद्य.
हं, हं, हं.
तर ह्याच्यावर जरा थोडं आपल्या घरामध्ये जर कोणी असतील ज्यांचं कंबरेचा त्रास आहे, हातपायाचा त्रास आहे, गुडघ्याचा, तर हे अवश्य एकदा रेसिपी बनवा.
हं. हं, हं, हं.
हे काय नाही, असं सगळं साहित्य घ्यायचं, कुटायचं उकळीवरती आणि कुटून बारीक करून त्याच्यामध्ये ते खायचं.
हं, हं.
कारण ते खाल्ल्याने जरा थोडीफार माणसाला ताकदही मिळते आणि होईल तेवढं शक्यतो घरात बनवण्याचा प्रयत्न करा.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हात भरतो काय होतो.
मित्रांनो, आता मी खाल्लेलं आहे हे.
हं.
चिकट चिकट लागतंय, म्हणजे ह्याच्यामध्ये डीक आहे आणि हे डिकाचं एनर्जी जे आहे आपल्याला, मला तर सांगायचं की जे लोक इकडं तिकडे फुजूल ह्याच्यामध्ये काही जाहिराती बघून जे औषध आणतात, टॉनिक वगैरे मेडिकलमधून, हे अगदी घरगुती झिरो साईड इफेक्ट आणि एकदम असं चव पण एकदम भरपूर आहे आणि एकदा बनवायला काही हरकत नाही.
हं, हं. सक्ती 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 ती. हं, हं. मला हेच औषध आहे माझं खाणं. हं.
पण आजीबाईची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या फॅमिलीमध्ये जे कोणी लोक असतील ज्यांना गुडघ्याचा, मणक्याचा काही त्रास आहे, हाडांचा, त्यांच्याजवळ हा व्हिडिओ अवश्य पोहोच करा.
हो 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 हो.
व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.